मंडळी बघा, माझ्या घराच्या गच्चीवर मस्तपैकी असं आळू किंवा चिमकुरा म्हणतात, चिमकुरा आलेल्या मस्तपैकी. आणि इकडं पहा मी मुळा पण लावलेले होते. तर ह्या पहा तीन चार मुळे असे मस्त मोठे मोठे झालेले पहा असे. तर हे मुळा तर आपल्याला खूप शरीरासाठी आरोग्यदायी आहे, पण याचा जो पाला आहे ना, हो हा पाला हे पण खूप आपल्या शरीरासाठी चांगले आहे. आम्ही काय करतो, कधी पण या मुळ्याची भाजी करून खातो. तर चला तर म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावं. तर मी काय करणार आज या मुळ्याची मुळ्याचा पाला जो आहे ना, याची पाला खोडून याची मी मस्तपैकी भाजी बनवणार. आपण कशी मेथीची भाजी बनवतो, ह्याची पालकची भाजी बनवतो, आपण करडीची भाजी बनवतो मोकळी डाळ टाकून किंवा बिना डाळीची शेंगदाण्याचा कूट टाकून, तशा पद्धतीने मी आज मुळ्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहे. तर चला आता आता जेवढे मुळे आहेत ना, पाहिजे आहेत तीन चार मुळे, पुन्हा आणखीन पाहि याच्यात चमकुराच्या पानामध्ये पण आहे मुळा, याची पण मी पाला असा खुडून घेणार आहे आणि मस्तपैकी हिरवी मिरचीची किंवा लाल तिखटाची अशी भाजी बनवणार आहे. आणि ही भाजी ना का खूप अशी आयुर्वेदिक भाजी आहे, ही आपल्या पोटासाठी खूप चांगली ही भाजी. मुळे पण असे मोठे मोठे आलेले आहेत. अजून तीन चार दिवस ठेवणार थोडेसे मोठे होईपर्यंत. आणि जरी भाजी जरी याची खोडला ना पाला तरी याची वाढ होते मुळ्याची. आणि पा कांद्याची पण पातीची आम्ही भाजी बऱ्याच वेळा खाल्ली. तर पहा आता कांद्याच्या पातीला पण बी यायले, तुरा यायलेलं आहे. आणि पहा इकडे चिमकुरा पण, आमच्याकडे चिमकुरा म्हणतात, कोणी आळू म्हणते, कोणी चिमकुरा म्हणते. तर पहा किती मस्त असा. आणि पहा आता सूर्याची किरण, आता सकाळचे सात साडेसात वाजलेल्या मस्त गच्चीवर असं ऊन लागायले छान असं. तर पहा इथं पण एक मुळा आहे. आता भरपूर अशी भाजी झालेली आहे, एक जोडी झालेली पहा मस्तपैकी भाजी होती भरपूर. तर पहा आता परवाच मी फुलं तोडलेली होती गुलाबाची, तरी पण आणखीन कळ्या फुलं आलेली. आणि पहा इकडं पण फुलं आलेली आहेत. म्हणजे चार चार दिवसाला असे मस्तपैकी गुलाबाला पण फुलं येतात. चला तर आता लगेच फुलं पण घेऊ देवासाठी. तर आता हे काय करायचं, हे मुळ्याची पानं आहेत ना, हे मस्तपैकी छानपैकी एक दोन पानांना अशी धुवून घ्यायची. आणि धुवून घेतल्याच्या नंतर कट करायची. कधी भाजी नाही का पालेभाज्या कट केल्यानंतर धुवायचं ना, कारण त्यातलं जीवनसत्व असतं ना ते ज कमी होतं. त्यामुळं कधी असं पाण्यात चांगलं धुवून निथून मगच कट करायच्या पालेभाज्या. तर चला आता ते मस्त एक दोन पाण्यानं मस्त धुवून घेऊ. आता थोडं हे नितळायला ठेवायच्या.
रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आपली आजची देवपूजा करून झालेली. तर पहा घरातल्या गच्चीवरची गुलाबाची फुलं मस्त देवाला गुलाबाच्या फुलाने सजवलेले स्वामी महाराजांना. चला आता देवपूजा करून झालेली. आता आपल्याला मस्त स्वयंपाकामध्ये एक अशी आगळी वेगळी साध्या सोप्या पद्धतीची भाजी बनवायची. तर मग बराच वेळ झाला निथळायला ठेवली होती देवपूजा होईपर्यंत. तर चला आता हे काय झालं, आता हे निबर ज्या काड्या असतात ना थोड्या, त्या लवकर शिजल्या जात नाहीत म्हणून हे निबर निबर थोड्या बाजूला काढल्या आणि ही स्वच्छ अशी बाकीची कवळी कवळी घेतली. तर चला आता आता याला काय करायचं, अशी मस्तपैकी बारीक मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण पालकची भाजी कशी कट करतो ना, तर अशा पद्धतीने बाकीचे पण मी कट करून घेणार आहे. भाजी कट झालेली. हिरवी मिरची, लसण, जिरे सोबतच घेतलेली. शेगडी पिटलेली. आता लोखंड्या कढईमध्ये आपल्याला भाजी करायची. कढई मस्त गरम झालेली. लसण, जिरे याच्यातच घातलेले. मस्त गरम झालेले. मिरचीचा ठेचा घालून घेऊ. छानपैकी असा परतून घ्यायचा. आता मस्त भाजी परत ठेचा परतलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये भाजी घालायची आणि परतून घ्यायची छानपैकी. हलवल्याच्या नंतर एकदम कमी होते कढई. याच्यात थोडीशी मसुरीची डाळ भिजू घातली, थोडा वेळ डाळ घालणार आहे. नाही घातली तरी चालते, मी डाळ बी घालणार. डाळीनं आणखी छान वाढवा पण होते आणि चव पण भारी येते. मी आज भरपूर सारे अशी डाळ घालणार आहे. ते चवीनुसार मीठ घालायचं, छानपैकी असं परतून घ्यायचं. असा डाळ लागलेला आहे. पाय पालेभाज्या असल्यामुळं याला पाणी सुटतं अंगचं, त्यामुळे वरून पाण्याची बिलकुल गरज नाही आणि ह्याला प्लेट झाकून पण ठेवायची गरज नाही, अशीच नरम होते. आणि याच्यात तुम्ही डाळ नाही टाकली तरी चालते, पुन्हा शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालते. नुसती जरी हिरवी मिरची लाल तिखटाची मीठ टाकून जर खालीवर केली ना तर एकदम भारी लागते ही भाजी. आणि ही हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार तिखटानुसार टाकायची. आता मी भरपूर टाकली कारण आमची मिरची जास्त तिखट नसल्यामुळं. अशी साधी जरी खालवर केली ना डाळ कूट न टाकता तरी एकदम भारी लागते. आता याला झाकण बिकण बिलकुल टाकायची गरज नाही. आता याच्यातलं पाणी आटलं ना की झालं, भाजी तयार झाली.
तर मंडळी, तुम्ही पण अशी मुळा मुळ्याच्या पानाची भाजी करून पहा. एकदम आरोग्यदायी आहे, आपल्या शरीरासाठी खूप चांगली आणि पौष्टिक अशी आहे. अशी करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून जरूर जरूर सांगा. चला तिला पाच मिनिटं आणखी. मंडळी, झाली आपली भाजी तयार. तर कशी वाटली आमची साध्या सोप्या पद्धतीने केलेली मुळाच्या पानाची भाजी? आवडल्यास करून बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.